नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम श्री पितृदेवताय नमः. तर बघा, उद्यापासून पितृपक्ष किंवा पितृपंधरोडा चालू होणार आहे. म्हणजेच भाद्रपद पौर्णिमा ते सर्व पितृ अमावस्या ह्यालाच आपण mahalaya किंवा महाळ असं सुद्धा म्हणतो. आज आपण त्याबद्दलच थोडी माहिती जाणून घेणार आहे. मला माहिती आहे व्हिडिओ खूप मोठा होईल, पण खूप महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही प्लीज सगळी ऐका, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळतील. तर बघा, आपल्या कुळातले पूर्वज किंवा पितर ज्या ज्या तिथीला गेले असतील आपण त्याच तिथीला त्यांचं श्राद्ध करतो. संकल्प करून त्यांची नावे घेऊन त्यांचं तर्पण केलं जातं, शिदा दिला जातो, अन्नदान केले जाते, दान धर्म केला जातो. यामुळे आपली पितरं संतुष्ट होऊन आपल्याला आशीर्वाद देतात अशी मान्यता आहे. आता बघा, आता श्राद्ध कोणी करावे, श्राद्ध म्हणजे काय, कधी करावे, जर श्राद्ध करायला जमलं नाही तर अमान्य कसं द्यावं, अमान्य म्हणजे काय, आणि जर तुम्हाला तुमच्या पितरांची किंवा मृत व्यक्तींची तिथी जर माहिती नसेल तर त्या लोकांनी श्राद्ध कधी करावे हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, यावर्षी पितृपक्ष सुरू होत आहे, ती तारीख आहे 18 सप्टेंबर म्हणजे उद्यापासून ते 2 ऑक्टोबर म्हणजे सर्व पितृ अमावस्यापर्यंत. श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केलेले कर्म किंवा काम. आपल्या कुळातल्या पितरांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांना संतुष्ट करण्यासाठी, त्यांची सेवा करण्यासाठी, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहण्यासाठी आपण श्राद्ध करतो. आता श्राद्ध कुठल्या तिथीला केले जाते, तर ज्या तिथीला तुमच्या घरी जी व्यक्ती मृत झालेली असेल किंवा मृत पावलेली असेल त्या तिथीलाच या पितृपंधरवड्यामध्ये श्राद्ध केले जाते किंवा तर्पण केले जाते. त्यानंतर ब्राह्मण भोजन किंवा शिदा, अन्नदान, ब्राह्मणांना दक्षिणा, फळं हे सगळं देऊन पितरांना संतुष्ट केले जाते. बघा, जसं आपल्याला आपल्या स्वामींचे किंवा आपल्या गुरूंचे, कुलदेवाचे, कुलदेवीचे आशीर्वाद आपल्याला खूप महत्त्वाचे असतात, तसेच पितरांचे सुद्धा आशीर्वाद हे आपल्याला खूप महत्त्वाचे असतात. इनफॅक्ट त्यांचा जर आशीर्वाद नसेल तर आपली कुठलीच कामं होत नाही आणि आपल्याला पितृदोषसुद्धा लागतो. आणि घरात आर्थिक समस्या, सतत भांडणं, कटकटी, लग्नाला प्रॉब्लेम, संतती होत नाही किंवा मिसकॅरेज, अबॉर्शन सारखं होतंय, मुलगा किंवा मुलगी किंवा आपली मुलं प्रगती करत नाही, त्यामुळे त्यामुळेच आपल्याला पितरांचे श्राद्ध करणे आपल्याला अनिवार्य आहे. बघा, पितृदोषाबद्दल उद्या सखोल माहिती येईल, जे माझ्या गुरूंनी मला जे सांगितले ते मी तुम्हाला सांगेन. तर श्राद्ध कधी करावे? तर श्राद्ध कधी पण सकाळी म्हणजे 1:30 वाजेच्या किंवा 2 वाजायच्या आत करावे, म्हणजे दुपारचे करावे. ब्राह्मणांचं भोजन, शिदा दान करणे हे दुपारीच करावे. श्राद्ध कधीही संध्याकाळी करू नये. आता श्राद्ध कोणी करावे? जी व्यक्ती मरण पावलेली आहे त्यांच्या ज्येष्ठ मुलाने किंवा नातवाने केलं तरीही चालेल. मुलगा आणि नातू जर नसेल तर पुतण्याने करावे किंवा घराण्यात जर कोणीही नसेल, फॅमिलीमध्ये जर कोणीही नसेल तर तुमच्या रिलेटिव्समध्ये म्हणजे आपल्या नात्यातील कोणीही केलं तरीही चालू शकतं. आता ज्या लोकांना किंवा ज्या व्यक्तींना श्राद्ध करायला जमत नाही, म्हणजे काय, तुम्हाला पिंडदान करायला जर जमत नसेल की घरी सिनियर सिटीजन्स आहे, मुलं बाहेर राहतात किंवा घरी आम्ही नवरा बायको खूप म्हातारे आहे, दोघंच आहे, तर त्यांनी काय करावं? तर त्यांनी पितरांचे जी मरण पावलेली तिथी जी आहे त्या तिथीला ब्राह्मणाला घरी बोलवून संकल्प करून अमान्य द्यावं. आता अमान्य दिलं तरीही चालतं. अमान्य म्हणजे काय? तर अमान्यमध्ये तुम्हाला काही गोष्टी द्याव्या लागतात. म्हणजे काय? अमान्य म्हणजे शिदा. आता या अमान्यमध्ये तुम्हाला काय काय द्यायचं आहे? तर तुम्हाला पांढरे तांदूळ, गूळ, बटाटे, तुरीची डाळ, मुगाची डाळ, एक नारळ, 2 नागवेलीची पाने, त्यावर सुपारी आणि एक कॉईन म्हणजे विडा पूर्ण, दक्षिणा ब्राह्मणाला, एक फळ, असं संकल्प तुमच्या पितरांची नावं घेऊन पाणी सोडून तुम्ही ब्राह्मणांना हे अमान्य किंवा हा शिदा द्यायचा आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, जेव्हा आपण श्राद्ध घालतो तेव्हा ब्राह्मणांना बोलून ब्राह्मण भोजन आपण देतो आणि बाहेरसुद्धा आपण वाडी काढून ठेवतो. हा शब्द मला माहीत नाही किती लोकांना माहिती आहे, पण आपण वाडी काढून ठेवतो जेव्हा आपल्याकडे श्राद्ध असेल तेव्हा. तर काय करायचं आहे, तुम्हाला 5 द्रोण घ्यायचे आहेत. त्या 5 द्रोणांमध्ये तुम्ही जे काही घरी केलेलं असेल, जे जेवण असेल किंवा जे गोड काही केलेलं असेल ते तुम्हाला 5 काढायचे आहेत. तर 5 आता कोणाकोणाला, तर एक आपल्या देवाला आपण तो नैवेद्य दाखवायचा आहे, तो घरी तुम्ही जेवलात तरीही चालेल. एक बाहेरचा म्हणजे तुम्हाला कावळ्याला घालायचा आहे आणि जेव्हा तुम्ही कावळ्याला जेव्हा जेवण घालता किंवा हे द्रोण जेव्हा नेऊन ठेवता किंवा ही वाडी जेव्हा नेऊन ठेवता तेव्हा तुम्हाला त्याचबरोबर एक द्रोणामध्ये पाणीसुद्धा ठेवायचं आहे. तिसरा द्रोण पाण्यात म्हणजे माशांना घालायचा आहे, चौथा कुत्र्याला आणि पाचवा गाईला.
आता तुम्हाला हा जर घालायला जमत नसेल तर तुम्ही 5 द्रोण करायचे आहेत, एक देवाला ठेवायचा आहे आणि बाकी सगळे द्रोण तुम्ही टेरेसवरती किंवा बाहेर तुम्ही नेऊन ठेवू शकता. आता जे द्रोण आपण बाहेर ठेवणार आहोत त्यावरती तुम्हाला थोडे काळे तीळ टाकायचे आहेत आणि तो बाहेर ठेवायचा आहे. त्याबरोबर पाणीसुद्धा ठेवायचे आहे. बघा, असं म्हटलं जातं की जर महालयामध्ये एक दिवस तुम्ही जर पितरांना वाडी ठेवली किंवा जेवण दिलं तर ते त्यांना वर्षभर पुरतं. त्यामुळे तुम्हाला ही वाडी बाहेर नेऊन ठेवायची आहे. आता जर तुम्हाला तुमच्या पितरांची तिथी जर माहिती नसेल तर तुम्ही काय करावं, तर तुम्ही सर्व पितरी अमावास्येला तुम्ही त्यांचं श्राद्ध, महालय, म्हाळ किंवा अमान्यसुद्धा देऊ शकता. जर तुम्हाला तिथी माहिती नसेल तर सर्व पितरी अमावस्येला तुम्ही कुठल्याही ब्राह्मणाला बोलवून आयदर पिंडदान किंवा म्हणजे श्राद्ध किंवा अमान्य किंवा शिदा हे त्यांच्या नावाने संकल्प करून तुम्ही ब्राह्मणांना देऊ शकता. आता हा अमान्य ब्राह्मणांना किंवा शिदा का देतात, तर जेव्हा आपण ब्राह्मण भोजन घालतो श्राद्धाच्या वेळेला किंवा पक्षाच्या वेळेला, तर त्या दिवशी जेव्हा दुपारी एक वेळ जेव्हा ब्राह्मण भोजन करतात तेव्हा संध्याकाळी त्यांचा उपवास असतो, म्हणजे ते संध्याकाळी किंवा रात्री जेवत नाहीत. त्यामुळे आपल्या शिद्यामध्ये किंवा आपल्या अमान्यामध्ये एक फळ किंवा एक फळ आणि नारळ हा असावा. म्हणजे काय की रात्री ते फळ खाऊन झोपू शकतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये पिंग करून नक्की सांगा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.